महाराष्ट्राचं राजकारण इतक्या खालच्या स्तराला जाईल असं जनतेला वाटत नव्हतं. सध्या ग्रामीण भाग असो की शहरी भाग असो, चर्चा आहे आजच्या शपथविधीच्या कार्यक्रमाची. या ठिकाणी इतकी घाई का असे अनेक प्रश्न असंख्य जनतेला पडत आहेत आणि यावरूनच संशयाची सुई अनेक लोकांकडे जाते. टाळूवरचं लोणी खाणं ज्याला म्हणतात त्याच पद्धतीचं राजकारण सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. एकीकडे अजित पवार गेले आणि तिसऱ्याच दिवशी बैठकीला सुरुवात झाली. अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम या ठिकाणी पाण्यात विसर्जित होण्याच्या अगोदरच या ठिकाणी प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे यासारखे अजित पवार यांच्यासोबत असलेले नेते मात्र बैठकीमध्ये व्यस्त झाले होते. मंडळी, आज जो शपथविधी होतोय तो शपथविधी शरद पवाराला न सांगता केला जात असल्याची बातमी समोर आली. खुद्द Sharad Pawar यांनी याची कबुली दिलेली आहे की आजच्या शपथविधीच्या कार्यक्रमादरम्यान जे काही घडतंय ते सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल करत आहेत, यामध्ये मला कुठलीही कल्पना नाही. ज्या माणसाने पक्ष उभा केला, राष्ट्रवादी खेड्यापाड्यात घराघरात नेण्याचं काम केलं, आज जरी ही मंडळी बोलत असतील आम्ही पक्षासाठी राबलो राबलो तर पक्षाने आजपर्यंत सर्व काही दिलेलं आहे, यात नवीन काही नाही. मात्र अजित पवार हे शरद पवारांचे पुतणे. Sharad Pawar यांनीच अजित पवाराला वारसा लाभला होता आणि नेहमी अजित पवार म्हणायचे की मोठ्या साहेबांचा मला आशीर्वाद आहे, काका माझा तुमच्या बापांपेक्षा मोठा आहे. मात्र या सगळ्या गोष्टी बाजूला असतानाच या ठिकाणी Sunetra Pawar यांचं नाव पुढे करण्यामध्ये महत्त्वाचं नाव येत आहे. आजच्या याच व्हिडिओमध्ये बघूया ते नाव कोणतं आहे. Sunetra Pawar, ज्या अजित पवार यांच्या सौभाग्यवती, थेट राज्याच्या पहिल्या उपमुख्यमंत्रीपदाच्या शपथ घेत आहेत आणि हे नाव पुढे करण्यामध्ये नरेश अरोरा या व्यक्तीचं महत्त्वाचं नाव आहे. नरेश अरोरा हे डिझाईन बॉक्स नावाची कंपनी चालवतात. याच डिझाईन बॉक्स कंपनीच्या पुण्याच्या ऑफिसवरती पोलिसांची धाड पडली. या ठिकाणी अजित पवारांना गुलाबी जॅकेट घालणारे नरेश अरोरा, राष्ट्रवादीची प्रचार सभा काय असली पाहिजे याची सगळं तयारी करणारे नरेश अरोरा थेट अजित पवारांच्या खांद्यावरती हात ठेवण्याची त्यांची हिंमत झाली आणि त्यानंतर अमोल मिटकरी यांनी त्यावेळेस खडे बोल सुनावले होते. या ठिकाणी आपण बघतोय प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, अजित पवार यांनी या ठिकाणी या फोटोमध्ये अजित पवारांच्या खांद्यावरती हात ठेवलाय तो नरेश अरोरा. हे प्रचार रॅली, प्रचार सभा, पक्षाचे विचार हे पुढे घेण्यासाठी सोशल मीडिया हँडल करतात.
त्यांचे सर्व काही कार्यक्रम ठरवतात. हेच नरेश अरोरा यांनी सुनेत्रा यांचं नाव पुढे केलं आणि या ठिकाणी शरद पवाराला म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची जी काही गोष्टी हालचाली सुरू होत्या त्या लांब ठेवण्याचं काम केलेलं आहे. शरद पवारांनी पक्ष वाढवला, मात्र आज त्याच शरद पवाराला अजित पवारांच्या नंतर ज्या नेत्यांना मोठं केलं तेच नेते त्यांना विचारत नसल्याची कबुली शरद पवार यांनी दिलेली आहे. आजच्या राजकारणाला माणसापेक्षा खुर्ची महत्त्वाची असेही आरोप होऊ लागलेले आहेत. मंडळी, आज जे काही राजकारण घडतंय त्याबद्दल आपल्याला काय वाटतं? प्रतिक्रिया कळवा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.